ताजा हालात न्यूजमधून आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात न्यूज लाईव्ह. माननीय श्री शिवराज पाटील होटाळकर यांच्या जंगी सत्कार साहेब. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष तथा माननीय शिक्षण व अर्थ सभापती जी प नांदेड व मार्केट कमिटी उपसभापती नायगाव श्री शिवराज पाटील होटाळकर साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद, बिलोली, देगलूर, मुखेड, उमरी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडून श्री शिवराज पाटील होटाळकर साहेब यांचा सत्कार करण्यात आला. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
जरा बाबूरावला बोलवा. चला साहेब, चला. आज बघताय बाहेर गर्दी किती आहे.
हो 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 नाही खरे दिलीपराव.
खूप खूप आभारी आहे.
शिवराजला अध्यक्ष केले, दिलीपरावला.
बाहेर नाही, प्लीज पायाला प- पाडू नका. ठीक आहे, ते पार्टी करायला जरा. होय प्रवीण, नमस्कार. चला चला ये, ओके.
त्या सुरुवातीच्या काळापासून तुम्हाला जिल्हाध्यक्षपदाने हुलकावणी दिली होती, त्यानंतर काँग्रेसमध्येही दिली आणि भाजपमध्ये दिली. परत पुन्हा अजितदादाच्या गटामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे पद भेटलं, त्याबद्दल तुम्हाला कोणाचे आभार मानावेसे असं वाटतात?
मी सर्वप्रथम अ, देशाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो. राज्याचे अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब यांचे आभार मानतो आणि आमच्या जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी वाढवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांचे मी विशेषतः आभार त्या ठिकाणी मानतो. आणि पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करून मी पक्षवाढीसाठी माझी जास्तीत जास्त वेळ, चोवीस तासातून सोळा तास पक्षवाढीसाठी देण्याचा मी त्या ठिकाणी निराधार केला आहे. पक्षीय संघटन आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये त्याचा आम्हाला उपयोग होईल या पद्धतीचं माझं काम करण्याची इच्छा आहे.